मुळात नांदेडला कलावैभवाची देण लाभली आहे ती अत्यंत प्राचीन काळापासून. नांदेडमधील होट्टल गावात बाराशे वर्षांपूर्वी उभारण्यात आलेली मंदिरं मानवानं दगडातून साकारलेल्या कला सामर्थ्याची साक्ष पटवतात. नांदेडमधील होट्टल येथं चालुक्याच्या काळात निर्माण करण्यात आलेल्या मंदिरांमध्ये शिल्पकलेचे उत्तम नमुने पाहायला मिळतात. होट्टल इथं एकूण चार पुरातन मंदिरं आहेत. त्यातलं हे एक महादेवाचं प्राचीन मंदिर. गाभारा, अंतराळ सभामंडप आणि मुख्य मंडप यात विभाजित आहे. पार्वती मंदिर एका विशाल अधिष्ठानावर उभं असून काळ्या दगडात बांधलेलं आहे. अकराव्या शतकात बांधण्यात आलेल्या या चालुक्यकालीन मंदिरातील खांबांवर सुबक नक्षीकाम केलेलं आहे. अशाच पद्धतीचं होट्टल येथील परमेश्वर मंदिर दगडामध्ये बांधलेलं असून ते आठ खांबांवर उभं आहे. नंदी मंदिर इथलं आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर. कालौघात ते नष्ट झालं, मात्र नंदी सभोवताली चार स्तंभ उभे असून गेल्या दशकात त्यावर शिखर बांधण्यात आलंय. त्याचबरोबर होट्टल इथं आठशे ते हजार वर्षांपूर्वी कोरलेले संस्कृत, कन्नड आणि मराठी लिपीतील शिलालेख चालुक्यकालीन इतिहासाच्या स्मृती जाग्या करतात. हे चार शिलालेख म्हणजे चालुक्य काळातील सर्वात मोठे ऐतिहासिक दस्तावेज पुरावे मानले जातात. आकर्षक बांधकाम, कोरीव शिल्पकाम केलेली होट्टल येथील मंदिरं नव्या पिढीनं आवर्जून भेट द्यावी अशीच आहेत. पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या होट्टल गावातील शिल्पकला म्हणजे नांदेड शहराचं वैभव वृद्धिंगत करणाऱ्या आहेत हे विशेषत्वानं नमूद करायला हवं.